नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Doctor Shantishwar Patil, Managing Director, Agrishield Group, Shield Life Sciences and Resins Private Limited, Pune. आज आपण पॅक्लोबिट्राझॉल 23% SC हे कधी आणि कसं वापरायचं याबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. मला खूप लोकांचे फोन येतात, मेसेज येतात, सर हे कसं वापरायचं, कधी वापरायचं, तर याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. पॅक्लोबिट्राझॉल 23% SC एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, दुधारी अस्त्र म्हणून वापरलं जातं. यामुळे आंब्याच्या झाडाची शाकीय वाढ बंद करून किंवा थांबवून झाडे फळे देण्याकडे वळवली जाऊन फळे लवकर लागतात. यात खत व्यवस्थापन पण खूप महत्त्वाचं आहे. यात अगोदर पॅक्लोबिट्रॉल देण्याच्या अगोदर आणि नंतर खत व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. याबद्दल मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ शेअर करतो. आता पॅक्लोबिट्रॉल बाजारात किंवा मार्केटमध्ये कंपनी आपल्या नावानं, ट्रेडमार्क नावानं विकतात. कल्टर, बोल्टर, महापॅक्लो, फास्ट, AGRISHIELD CALTAR PLUS™ या नावाने विकतात. परंतु यातला जो मुख्य घटक आहे तो पॅक्लोबिट्राझॉल 23% SC आहे. तर तुम्ही कोणाचाही पण पॅक्लोबिट्राझॉल वापरायला घ्या किंवा विकत घ्या, तर त्याचा तुम्ही COA म्हणजे certificate of analysis and tax invoice म्हणजे पक्क बिल तुम्ही आवर्जून त्याच्याकडून मागून घ्या. आता पॅक्लोबिट्राझॉल कधी आणि कसं वापरायचं, तर पॅक्लोबिट्राझॉल हे जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये वापरलं जातं. कोकणाकडे जूनच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आठवड्यात वापरलं जातं. बाकीच्या रेस्ट ऑफ महाराष्ट्रात म्हणजे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भात हे जुलै ऑगस्टपर्यंत लोक वापरतात. आता हे कसं वापरायचं, तर ह्याचे दोन पद्धती आहेत. एक ढोबळ पद्धत अशी आहे की आंब्याच्या झाडाचं वय किती आहे, वयानुसार ते 5 ml ते 30 ml मध्ये ते व्हॅरी होऊन त्याप्रमाणे ते वापरतात. दुसरी पद्धत आहे ड्रिंचिंग पद्धत. ड्रिंचिंग पद्धत म्हणजे काय की झाडाची सावली किती आहे म्हणजे त्याचा व्यास मोजायचा. आता व्यास कसा मोजायचा की आंब्याच्या झाडाची 12 वाजता म्हणजे दुपारी 12 वाजता सावली किती पडते, म्हणजे आता सावली पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण त्याचं अंतर मोजायचं. आता पूर्व पश्चिम जर 4 फूट असेल, उत्तर दक्षिण 4 फूट असेल तर 4 + 4 8, 8 भागिले 2 4, म्हणजे 4 ml पॅक्लोबिट्राझॉल त्या झाडाला गेलं पाहिजे. आता पॅक्लोबिट्राझॉल तर तुम्ही 4 ml direct टाकू शकता का, तर डायरेक्ट टाकून काही उपयोग होणार नाही, कारण ते कुठल्याही खोटापाशी जाऊन त्याचा काही इफेक्ट होणार नाही. म्हणून ते 3 ते 4 लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि झाडाच्या कडेला खोडाच्या बाजूला खड्डा खांदून 4 ते 5 इंच असा खड्डा खांदायचा रिंगण पद्धतीनं, त्यात ते मिश्रण टाकायचं आणि वरून माती टाकून द्यायची. तर पॅक्लोबिट्राझॉल दिल्यानंतर 15 ते 20 दिवस त्याच्यात ओलावा असला पाहिजे. ओलावा म्हणजे कसं की असं वापसा पद्धतीचं कंडिशन ओलावा राहायला पाहिजे, त्यामुळे त्याचा पॅक्लोबिट्राझॉलचा इफेक्ट चांगला पडतो. तर पॅक्लोबिट्राझॉल दिल्यानंतर 60 ते 80 दिवसामध्ये आपण 2 फवारण्या घेतल्या तर आणखीन त्यात पुढे फळे येण्यासाठी उपयोग पडतो. म्हणजे 60व्या दिवशी तुम्ही 4 ते 5 ml पॅक्लोबिट्राझॉल प्रति लिटर फवारणी करायची. दुसरी फवारणी 75 ते 80 दिवसाला दुसरी फवारणी करायची. आता पॅक्लोबिट्राझॉल कसं वापरायचं, काय वापरायचं याबद्दल मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तरी पण तुम्हाला जर कुठली माहिती हवी असेल आणखीन तर तुम्ही मला फोन करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9021342901. धन्यवाद.